मंडळी, जय भीम. आज आपण आहोत भीमा कोरेगाव या ठिकाणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लढ्यामुळं, त्यांच्या कर्तृत्वामुळं या ठिकाणी या देशातला दलित समाज कुठल्या लेवल पासून आज कुठल्या लेवल पर्यंत पोहोचलाय, हे जर पाहायचं असेल तर तुम्हाला भीमा कोरेगावला यावं लागेल, दीक्षाभूमी नागपूरला जावं लागेल आणि चैत्यभूमी मुंबई येथे जावं लागेल. तर तुम्हाला लक्षात येईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समाज आज नेमका करतोय काय आणि त्याच माध्यमातून या समाजातली तरुण पोरं आज नेमकं काय करायला लागलेत याचा आढावा घेण्यासाठी आपण या ठिकाणी भीमा कोरेगावमध्ये या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हक्क समितीच्या स्टॉलच्या समोर, त्यांच्या टेंटच्या समोर उपस्थित आहोत. त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नेमकं या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हक्क समितीच्या माध्यमातून कोणती कामं केली जातात आणि काय त्यांचा उद्देश या समितीचा आहे. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. आज आपण या ठिकाणी आपल्या समोर एक स्टॉल दिसला आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला आपलं हे टेंट आहे. या टेंटमध्ये ब्लड डोनेशनचा कॅम्प उभा राहिलेला आहे. तर आपली ही जी समिती आहे, तर या समितीच्या माध्यमातून हिची उभारणी कुठल्या बेसवर करण्यात आली आणि नेमकं आता सध्या काय करते, तर या संदर्भाने काय सांगाल?
सर्वांना जय भीम. मी अनिकेत बनसोड, अध्यक्ष, विद्यार्थी हक्क समिती, महाराष्ट्र राज्य. आज एकंदरीत जर बघता आमची ही जी समिती आहे, या समितीच्या माध्यमातून ज्या विविध शासकीय योजना आहे, ज्या प्रामुख्याने विद्यार्थी हितासाठी आम्ही प्रामुख्याने कार्य करतो, यामध्ये समाज कल्याण विभाग असेल, त्याचबरोबर बार्टी प्रशासन असेल, या माध्यमातून ज्या काही वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, या योजनाची जनजागृती करण्यासाठी आम्ही सातत्याने गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून प्रयत्न करतो आहे. या ठिकाणी मला सांगताना अत्यंत आनंद होतो आहे की 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्ताने आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्ये शासनाने त्यांच्यात परीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे, वेगवेगळ्या शासकीय योजनांचा जागर आणि एक आम्ही विद्यार्थी म्हणून आम्हालाही एक समाजाप्रती देणं आहे, हे आम्ही एक उद्देश आमच्या डोळ्यासमोर ठेवून एक स्टॉल या ठिकाणी आयोजित केला आहे आणि या माध्यमातून विविध शासकीय योजनांचा जागर या ठिकाणाहून आम्ही करतो आहे. एक विद्यार्थी कल्याणातून कुठेतरी समाज कल्याणाकडे वळण्याचा हा आमचा प्रमुख उद्देश आहे आणि या उद्देशावर आमची समिती गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून कार्यरत आहे. आज ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आमची समिती कार्यरत आहे. तब्बल 14 जिल्ह्यामध्ये आमचं संघटन मजबूत झालेलं आहे आणि या संघटनाच्या माध्यमातूनच आज या भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. सकाळपासून या शिबिराला भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे. आमची ही संपूर्ण कार्यकारिणी आहे, या संपूर्ण कार्यकारिणीच्या भरोशावर आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी करतो आहे आणि तुमच्यासारख्या सर्व मान्यवरांचं मार्गदर्शन आम्हाला सातत्याने वेळोवेळी मिळते आहे. या निमित्ताने तुम्ही सर्व व्यक्ती आम्हाला भेट देण्यासाठी आले. विद्यार्थी हक्क समितीच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आहे, त्याचबरोबर आभार सुद्धा व्यक्त करतो आहे आणि भविष्यात तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आमची ही समिती एक महाराष्ट्रामध्ये मजबूत असं संघटन निर्माण करेल आणि विद्यार्थी हक्कासाठी सातत्याने कार्यरत राहील, ही या ठिकाणाहून अध्यक्ष या नात्याने मी ग्वाही देतो.
धन्यवाद.
आज या भीमा कोरेगाव ठिकाणावरून, भीमा कोरेगावच्या या विजयस्तंभाच्या ठिकाणावरून महाराष्ट्रभरातील विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी तुमच्या समितीचा संदेश किंवा वेगळा असं आव्हान काय असणार आहे?
सर्वप्रथम तर मी या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम भीम सैनिकांना, त्याचबरोबर संपूर्ण जे काही वेगवेगळ्या जाती जमाती प्रवर्गातील विद्यार्थी आहेत, व्यक्ती आहेत, या सर्वांना या माध्यमातून आवाहन करतो आहे की शासनातर्फे ज्या काही विविध शासकीय योजना राबवल्या जातात, या शासकीय योजनांची जनजागृती करण्यासाठी जी समिती आम्ही कार्यरत आहोत, या आमच्या समितीच्या माध्यमातून आम्ही जी माहिती प्रसारित करतो या माहितीचा सर्वांनी भान ठेवून आपण ऐकलं पाहिजे आणि त्याचबरोबर विविध शासकीय योजनांचा लाभ घेतला पाहिजे, जेणेकरून शासनातर्फे ज्या काही योजना आपल्यासाठी हितकारक आहे आणि या माध्यमातून आपण विविध शिक्षण घेऊ शकतो. यामध्ये परदेशी शिष्यवृत्ती असेल, त्याचबरोबर छत्रपती राजर्षी शाहू महाराज असेल, ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी स्वयं योजना असेल, यासारख्या योजनेचा सुद्धा लाभ घेतला पाहिजे. याच या माध्यमातून आम्ही आवाहन करतो आणि ही अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण संपूर्ण महाराष्ट्रातील व्यक्तींनी आमच्या समितीशी जोडलं पाहिजे, जेणेकरून आम्ही अगदी प्रगल्भरित्या या संपूर्ण समाजासाठी कार्यरत राहू. धन्यवाद. जय भीम.
या ठिकाणी महाराष्ट्रभरातील विद्यार्थ्यांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी आणि त्यांचा लाभ मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती या ठिकाणी संघर्ष करते आहे, लढते आहे. तर यांच्या लढ्यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन या समितीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी अजून नेमक्या काय काय गोष्टी घडतात पाहण्यासाठी पाहत राहा News Maharashtra Today.